दिदो दिदो दिले बुवा बुवा करते ते.
उभे आहो आम्ही उभे. हात दाखव.
दन मस्त वातावरण झालं आहे ना.
बाय बाय कर, बाय बाय.
दिदो टाटा बाय बाय.
पंजा आमचं मोठ.
पंजा
आता काही कमळला काही फायदा नाही, पंजा
काय म्हणजे
कमळ नाही, पंजा पंजा काय पंजा बरोबर
हा सुट्टी काय होय?
पंजा म्हण पंजा.
हो का? काय कोणचं
हाय.
समोर दवाखाना बनवला का?
किचन आहे.
अरे असं जाऊन असं जा लागते म्हणलं तुला.
हम्म.
कसं जाऊन कसं हॉल कोणता आहे?
हे हे दिसत नाही का तिकडे तोंड आहे तिकडं?
हा
हे असं अगोदर असं जायचं, मग असं दिसत, मग असं जायचं.
विचारा लागते.
बुलबुलयात पाहिजे, लय मजा यायची. ते एक घर बांधणं चालू आहे तिथं पुसद कालचं.
ते ते वाली पाहिजे इकडं किचन करा आणि तिकडं
लोक म्हणलं राहुल आता डायरेक्ट पैसे द्यायला लागले, तुम्हीच करत बसा ते काय करत ते, असं आहे काम.
केवढं निघालं होते घर.
असले होती तू बरोबर फोटो काढता नाही.
निघाला. हाय सुट्टी ताई, डान्स कर ना एखादा. सुट्टी ताई
आता येत नाही, गाणंच नाही.
मी म्हणू का? मी म्हणतो ना.
कोणतं?
हम्म. मी काय कोणतं गाणं म्हणू म्हणून?
झुमका आली बरोबर.
हा फुंक काय झुमका, <laughs> माझ्या ऐकू आलं फुंकावाली पोर.
झुमका आले, ढुमका आले.
ती काय
पाणी आया रहा भाई, थेंब थेंब पाणी लग रहा ना.
हो हो येत आहे ना पाणी तिकडं, लई सूर आहे पाणी जास्त त्या साईडले.
हा एवढं खांडे नाही पाडलं पाहिजे ना ते नाही का त्याच्यावर जात होती
पावसा तुला
हो चालत जॉईन केलं त्याच्यावर.
काय एवढं पागल होत असतं एकेरी येतच आहे ते.
सिंगल राहीन ते पक्का आहे ते.
कमजोर आहे ते, कमजोर आहे ते, सिंगल आहे ते.
अरे पण एकेरीच आहे ना
नाही नाही डबल आहे. डबल बीट आहे, सिंगल नाही.
हे वाली पाहिजे खालची खालचं ज्याले ते हे बसून आहे
कोणतं
ते पांढरवाला म्हणत आहे तू पांढरी
लोखंडाचं ते खिडकी पांढरी. हा मग ते पाडायला लागत काही पण
ते कोपऱ्यातलं का?
अहो ती संडासाची भीत होय ना,
पाहिजे एकेरी येत आहे, सिंगल येत दिसत आहे ते सिंगल दिसू राहिला कुठं संडास आहे
संडास आहे ते. संडासाची भिंत होते, संडास आहे तिथं.
संडासाची भीत होय ते, खिडकी तशीच राहू देते.
संडास आहे तिथं येतात.
पहिलंच वाले ते डबल
संडासले काय डबल करावं लागते?
पण सोनता आहे.
लागण्यासाठी.
उभं बांधतील ना मग आडवा हे टाकून ना.
अरे हे त्याची चौकोन भीटू आहे, हे जे खालचे जे असते राहू मागची भीटू आहे ना.
ओय राहुल, विषय ते नाही, विषय ते मागची भीट होय पाठीची, डबलच पाहिजे.
मग मंदातले जे असते ते सिंगल याच उचलते, पण जे असं राऊंड राहते ते डबल याच पाहिजे.
हा
हे कसं होऊन राहिलं त्याला ताकद बसते का ते त्याचा घालून बिचारीले
हम्म. घालून देत आहे घर ते बिचारीली एकटी बाई ते.
घालून देऊ राहिले.
हस बरं तू हसत नाही मी जोरात हसता माणसाने.
ते सात लाखातलं मागे झालं म्हणलं ते घर.
सात का रे, सात पेक्षा जास्त आहे वाटतं.
मिस्त्रीची मजुरी विटा छपाई स्लॅब सगळं सांगतात.
मग ते ते किती प्रशांत भाऊच सहा किती
अरे भाई फोन आ रहा रे भाई तो.
याचं वाला साडेपाच लाखात घेतला.
सहा लाखाचं प्रशांत भाऊच एवढं मग डन आबळ आलं.
घाटेचा स्लॅब बराच मोठा आला,
काय आणलं सुट्टे?
आ आ आ
घाटेचा स्लॅब बराच मोठा आला.
हो
आ आ हॅलो म्हणजे बडबड बडबड कर.
ए दिदू, आपण डान्स करू दिदू.
ते फोनवर बोलते माणसं, आपल्या कामी नाही आहे. आपण येऊन नुसते फोनवर बोलायला लागले.
दिदू म्हणणार आहे का?
मुन्ना रे करू दे
नाच दिदो.
मोबाईल दुसऱ्या पैसे अरे
फोन वाकला.
<laughs>
दुसऱ्या पैसे बोलते अशी तिच्या आईच्या हातातून
बापरे, किती हवा आली.
कोण चाललो आता
तिच्या आईच्या हातातून अशीच घेते ती काय.
उडल्यासारखीच हवा या लागली पण.
तिथं उडायचं का आपण?
हा हा
ए ए बोक्या
हा.
दुसऱ्या पैसे गेली गोष्ट येत नाही तिली.
मांजर
आ
दिदू बोक्या मांजर.
ऐक ना. ए ए
ओ वहिनी गोष्टी सांगायला या म्हणलं इकडं.
गाणं म्हणते गाणं. पिल्लू पिल्लू गाणं म्हण रे बाळा. आता आणि बाळा ए हे आता
ए मोठे मोठे थेंबाचं लागलेलं आहे पाणी.
बटाटा मस्त. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आम्ही आलेलो Slap वर. माझ्यासोबत बेबी डॉल, सुनीताई, आमची दिदो, इकडे राहुल भाऊ, तिकडे सोनू दिदी आणि इकडे आमच्या समीक्षा मॅडम. आणि वरतून आभाळ सुद्धा आलेला आहे आणि जोरजोरात पाणी येण्याची जास्तीत जास्त चान्स आहे. थोडे थोडे टिपक टिपक पाणी पडायला लागलं. <laughs> टिपक टिपक आहे ना.
टिप टिप
<laughs> इकडे आमची मम्मी सुद्धा आलेली आहे.
तोंड दूध आहे.
आता उठली आमची आई आहे ना.
हम्म, सकाळी झाली त्यांची.
<laughs> सकाळी झाली त्याच्यासाठी.
आंध्रात राहतो ना आपण.
अंधारात नाही, उजेडात हवा बोल. आवाज थोडा बदलला निघाला आणि गळा बसला म्हणा.
दिदू
दिदो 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 हाय म्हण, हाय म्हण दिदो,
पाऊस येते आता.
हाय
हाय म्हण ना. हे दिदले टकले हे बेबी डॉल कशी म्हणते,
हाय पाणी येत आहे वहिनी, चला खाली, चला खाली वहिनी, मध्ये येत आहे.
चला खाली. ते टाटा म्हणते बेबी डॉल.
दिदू बाय कर दिदू.
दिदो पाणी या लागलं, धन आबाय आलं. नुसते आवाज देत आहे.
ओय आई
तर बघा मित्रांनो, खूप जास्त आभाळ आलेला आहे वरतून. का इकडे विजा चमका लागल्या
इकडं आण दिले. लवकर लवकर मी यायला.
आणि पाणी सुरू झालेलं आहे. हे आमची टीचर मॅडम.
चल लवकर ये. चल
हे तिथले टकले पाणी नाही लागत का डोक्याले?
गेला मग आता.
राहुल गेलाय बिन का? सोनता इकडे विजा चमकत आहे म्हणलं इकडल्या साईडनं.
हा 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 हा
हा, थंड पाणी लागा लागलं दिदू अंगाले. पाणी असं दिसत नाही आहे. हे बाई इथं दिसते पाण्याची थेंब. काय
बल पप्पा का पाहते, बल पप्पा का पाहते मग पाऊस आला म्हणते.
दिदलो इकडं आबाळ नाही, या साईडनं आबाळ नाही आलं, इकडूनच आलं फक्त,
पाऊस पाऊस आला का? काय आला मग? हा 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 काय आला? हा आला हा हा ती ती
इकडूनच आलं आबाळ. दिदो पप्पी देते का दिदू? टकले दिदले
हा आ आ आ आ आ ओ ओ ओ हम्म.
दिदले टकले.
किती तुला
तू म्हणे आई हवेत येत आहे म्हणे, त्या वरच्या काकून गेला.
मी कधी म्हटलं?
काकू
मी कधी म्हटलं तुले?
म्या म्हटलं ते वहिनीले. सुट्टे. समू, ए समू, इकडे समू.
मस्त आहे नाही का?
या एवढ्या आम्ही व्हिडिओ काढत होतो, तू कुठे गेली? फोनवर बोलत होती.
गोष्टी कर,
हा.
हा, आम्ही एवढी
ही गोष्टी कर.
हो ना, ते एवढा चांगला व्हिडिओ बनवला.
जबरदस्त आमची मीटिंग बनली आणि तू मोबाईल.
मला असं वाटलं मी जर आली.
यानं साड्या कशा आणल्या? हॅलो, तिची साडी कशी होती?
हा हो, बस तेच
हे साडी कशी होती?
नवरी आली
बस तेच.
हिचा कलर कसा होता?
का?
नवरी आली काय?
नवरी आली का? नवरदेव आला का?
हा, ये
दुसरं काहीच नाही. हे साडी कशी
बाकी
सब पांचट
होती?
दुसरं काहीच नाही.
गोष्टी नाही हो.
यानं साडी कशी घेतली?
कशी वाटली काय?
नाही, मी जर आलीच व्हिडिओ बाहेर तुम्ही सगळे फिके पडायचे म्हणून मी आली नव्हती, पण आता तुम्ही उ- आ- काय म्हणते आग्रह केला म्हणून मी आली.
हो,
आता तर आमची तिथूच सगळ्यात चांगली दिसत आहे.
हो का?
आता तिथं मला काय होत ते
नाही तिथं
हा.
साड्याचं ते कामात संपलं.
सगळ्यात बेटर दिसा लागलो आपण.
<laughs> झाले कलर बिकल.
आम्ही तिघ जण, आपण तिघ जण,
अरे हा,
आपण नाही ड्रेस गावातच बंद झाला.
इकडंच घेतो मी इथं.
ये इकडे घे.
मी लढताना इकडंच घेतो इथं.
पाहिजे.
कशी करते
कुठे गेली तिथे?
ताईंना सुरूच आहे तिथं.
म्हणून अशी करे.
काय म्हणते?
या बाई, या बाई.
हम्म,
लहानपणापासून लेकरू ठेवायला पाहिजे, हे ठेवायलाच पाहिजे.
हा, त्याच्या अंगावर झाली ते जास्त.
ते मायबाप विसरते ना, मायबापाला हे नाही करत लेकरू. कोण ना कसं मायबापापासून आशा
खूप अंधार पडला रे.
पूर्ण पडते मग लेकरू.
चार पाच वर्षापूर्वी लेकरू तिथून येऊन ठेवून दिला. ते पोरगी आहे, ते पोरगी. तर मित्रांनो, मागचं बॅकग्राऊंड बघा किती छान दिसत आहे आणि आता अंधार पडत आहे, त्यामुळे आपला व्हिडिओ आपण आता एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.